हॅलो, नमस्कार मुलांनो. चला तर आपण चौथा धडा पाणी किती खोल या धड्याची प्रश्नांची उत्तरं पाहायची आहेत. चला आपण सुरुवात करूया आता. समानार्थी म्हणजे सिनॉनिम्स. नदी, सरिता. नदीला अजून काय म्हणतो आपण? सरिता. बैल, वृषभ. पाणी, पाण्याला आपण म्हणतो जल, नीर. मैत्रीण, सखी. गाढव, गर्दभ. गर्दभ हा संस्कृत वर्ड आहे. काळजी, चिंता. म्हातारी, वृद्धा. हा, एखादी म्हातारी व्यक्ती असेल तर आपण त्यांना वृद्धा असं पण म्हणतो. विरुद्धार्थी शब्द मतलब अँटोनिम्स. चला, रिकाम, भरलेलं. रिकामं म्हणजे एम्प्टी, ज्यात काही नाही आहे. आणि भरलेलं म्हणजे फुल, पूर्ण भरलेलं, पाण्याने, दुधाने, सरबतने असं. पलीकडे, अलीकडे. पलीकडे म्हणजे त्या साईडला, अलीकडे म्हणजे या साईडला. मागे, पुढे. Keep something on it. Put is that compass box आहे. कमी जास्त, कमी जास्त. उंच, बुटकी. उंच म्हणजे खूप हाईट असतं आणि बुटकी म्हणजे शॉर्ट. म्हातारी, तरुणी. तरुणी म्हणजे यंग. मोठा, लहान. चला आता आपण पुढे पाहूया. खालील अधोरेखित समानार्थी शब्दांच्या जागी पाठातील शब्द लिहा. म्हणजे लेसनमधला वर्ड लिहायचा आहे, ठीक आहे. वृषभ हा शेतकरी दादाचा मित्र आहे. आता लेसनमध्ये वृषभ नाही दिले, आपल्याला सांगितलेलं आहे बैल, म्हणून बोलायचं हा काढायचा आणि त्याच्याऐवजी काय लिहायचं? बैल. बैल लिहिलं की पूर्ण सेंटेन्स ॲज it is लिहायचं. बैल हा शेतकरी दादाचा मित्र असतो. एक वृद्धा झाडाखाली बसली होती. आता वृद्धा म्हणजे कोण? म्हातारी. तर आपण लिहायचं पाठात आलेला शब्द म्हणजे एक म्हातारी. आता म्हातारी कसं लिहायचं असतं ते मला पेन्सिल दे एक मिनटं अथर्वा. हे बघा, हे असं म आणि त्याला ह असा जोडायचा, म्हातारी. ठीक आहे. तर याच्या पुढे तारी करायचं, म्हातारी. Thank you. म्हातारी झाडाखाली बसली होती. ठीक आहे.
पुढे करूया. याच्यावरती ठेवा जरा वरती थोडंसं. चला आता पुढे पाहूया. मुलाला शाळेतून यायला उशीर झाला म्हणून आईला चिंता वाटू लागली. आता चिंता या शब्दाऐवजी आपण काय लिहू शकतो? चला पाहूया. मुलाला शाळेतून यायला उशीर झाला म्हणून आईला काळजी वाटू लागली. आता काळजी हा शब्द मी इथे लिहून दाखवते. क ला का ना का, ळ जी आणि वेलांटी, अशा प्रकारे लिहायचं काळजी. खालील नामांचे लिंग बदलून लिहा. आता नाम काय असतं? नेमिंग वर्ड्स. ज्यांचे नेमिंग वर्ड्स आहेत, तुमची नावं सगळी काय आहेत? नाम असतात. प्रत्येक वस्तू काय आहे? एक नाम आहे. म्हणजे हे वर्कशीट आहे, हे बुक आहे, हे पेन आहे, सगळी नाम आहेत. तर आता नामांचं आपल्याला लिंग बदलायचं आहे, म्हणजे स्त्रीलिंग पुल्लिंग असं. तर आता बघा, आजोबा कोण आहेत? पुल्लिंग आहेत. मग आजी स्त्रीलिंग म्हणून आजी लिहायचं, अपोजिट जेंडर. गाय बैल, नात नातू. चला, हे तुम्हाला कळलं आहे. आता आपण पुढे पाहूया. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. रेडकू कडबाकुट्टीपर्यंत का पोचू शकले नाही? तर आता हे आन्सर थोडं जवळून दाखवते मी. रेडकाला नदी पलीकडच्या कडबाकुट्टीवर जायचं होतं. नदीत खूप पाणी दिसत होतं. जवळच चरत असलेल्या बैलकाकांना पाण्याबद्दल विचारले असता पाणी फक्त गुडघ्यापर्यंत आहे, आरामात जाशील असे त्यांनी सांगितले. म्हणून रेडकू नदीच्या पाण्यात पाय टाकणार इतक्यात झाडावरील खारुताई ओरडली की नदीला खूप पाणी आलंय, वाहून जाशील. दोघांचे हे वेगवेगळे विचार ऐकून रेडकू गोंधळून गेले व ते घरी परत आले. म्हणून रेडकू कडबाकुट्टीपर्यंत पोहोचू शकले नाही. चला आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. रेडकाला आजीने कोणता सल्ला दिला? नदीतील पाण्याविषयी बैलकाका व खारुताईंचे वेगवेगळे विचार ऐकून रेडकू गोंधळात पडले व कडबाकुट्टीपर्यंत न पोचता घरी परत आले. त्यावर म्हैस आजीने रेडकाला बैलकाका व खारुताईच्या उंचीमधील फरक लक्षात घेऊन स्वतःच्या उंचीविषयी नीट विचार करून निर्णय घेण्यास सांगितले. हा सल्ला आजीने दिला.
का असं केलं? कारण आता जो बैल काका आहे त्याची उंची खूप उंच आहे आणि खारुताई तर खूप लहान आहे. तर ऑब्व्हियसली ना, जर एखादा मोठा व्यक्ती असेल तर पाण्यात उतरला तर काय होणार आहे? तर बुडणार नाही. पण जर कोण लहान असेल तर ते बुडणार. मग त्यांच्यासाठी ते पाणी खोल आहे. जसं की आपण समजा मगमध्ये पाणी घेतलं आंघोळीसाठी, ते पाणी आपल्यासाठी काय आहे? फक्त थोडंसंच आहे. पण एखादी मुंगी पडली त्याच्यामध्ये, तर त्या मुंगीसाठी ते किती पाणी आहे ना. मग तर अशा प्रकारे आपल्या स्वतःच्या उंचीवर निर्भर करतं सगळं. चला, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा व चुकीची विधाने बरोबर करून पुन्हा वाक्य पुन्हा लिहा. परत लिहायचं चुकीचं असेल तर. म्हैशीला कडबा चाववेना, बरोबर होता, कारण ती आता म्हातारी झाली आहे, तिला चावत नाही आहे. म्हणून तिने काय सांगितलं? जाऊन कडबा कुट्टीवरून ते काय करून आण?
ते कापून.
हा, कापून आण. म्हैस रेडकाच्या पाठीवर झाड बांधून देते. चूक. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंढी बांधून देते. ठीक आहे. तर अशा प्रकारे पहा, या पाठातली प्रश्नांची उत्तरं झालेली आहेत. एक्स्ट्रा क्वेश्चन आन्सर्स पण याच्यात झाले. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Bye bye, thank you.